नंबर 1, जेव्हा लिंबू पाणी पिताना लिंबाच्या बिया तोंडात येतात तेव्हा त्या चावून खाव्यात, यामुळे रोग बरे होतात. नंबर 2, शरीरात खूप उष्णता असेल तर बडीशोपचे दूध प्यावे. नंबर 3, जास्त टेन्शन घेतल्याने चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या दिसू लागतात. नंबर 4, चेहऱ्यावर जास्त डाग असतील तर दुधात जायफळ घासून डागांवर लावावे व 15 मिनिटांनी चेहरा धुवून टाकावा. नंबर 5, 40 ते 60 वयातील व्यक्तीने निरोगी राहण्यासाठी बीटरूट खावे. नंबर 6, केसांना मऊ व चांगले बनवण्यासाठी आठवड्यातून एकदा कोरफड लावावी. नंबर 7, चेहरा कोरडा पडला असेल तर रोज गुलाबजल लावावे. नंबर 8, जास्त चॉकलेट टॉफी खाल्ल्याने दात लवकर खराब होतात. 9, नियमित नारळाचे सेवन केल्याने अशक्तपणा दूर होतो. नंबर 10, दररोज रात्री कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या केल्याने दात किडत नाहीत. 11, दातांना निरोगी ठेवण्यासाठी लिंबाच्या काडीने दात घासावेत. 12, रोजच्या जेवणात दही, ताक यांचा समावेश करावा. 13, फुटाणे व गूळ खाल्ल्याने वारंवार लघवी येण्याची समस्या दूर होते. 14, नियमित केळीसोबत दूध खाल्ल्याने वजन वाढते. 15, काजू खाल्ल्याने डोळ्याची दृष्टी वाढते व मेंदू मजबूत होतो. 16, हात व पाय काळे पडले असतील तर लिंबाचा रस हातापायांना 10 मिनिटांसाठी लावा व त्यानंतर हातपाय स्वच्छ पाण्याने धुवा. 17, मुळ्याच्या रसाचे सेवन केल्याने पित्तखडे पडणे थांबते. 18, दररोज किमान 8 ग्लास पाणी प्यावे. 19, जर तुमचे टक्कल पडले असेल तर डोक्याला कोथिंबिरीचा रस लावा, केस परत येतील. 20, चहा व कॉफीचे सेवन कमी करा. निरोगी राहण्यासाठी हे नियम नक्की फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.